फायनली गावाकडची सुट्टी संपवून आम्ही निघालो नाशिकला येण्यासाठी. तर आमच्या प्रवासाला सुरुवात झाली सकाळी जवळपास 10:30 वाजलेले होते आणि आज आमच्या गावातला असतो आठवडी बाजार, तर त्यासाठी इथं छान असा भाजीपाला घेतला आणि त्यानंतर आम्ही येणार होतो. तर इतका छान असा फ्रेश भाजीपाला होता, कारण सर्व शेतकरीच असतात, थोडेफार व्यापारी देखील असतात, परंतु शेतकरी जास्त घेऊन बसतात. तर इथं कोथिंबीर वगैरे छान होती, परंतु मी देखील तेवढी कम्फर्टेबल नव्हते आणि ज्यांच्याकडून भाजीपाला घेणार आहे ते तर नसणारच आहेत, कारण असं मोबाईल घेऊन फिरणारी आठवडी बाजारामध्ये मला असं वाटतं आहे गावातले पहिली मी असेल. त्याच्यामुळं मी फक्त जनरली एक शूटिंग घेतली.
कुठे गेल्या होत्या?
खूप छान भाजीपाला घेतला आणि बराचसा घेतलेला होता. शेपू चुका घेतला होता, त्याचबरोबर काळी कोयरी हे ते सर्व ज्या काही वेगवेगळ्या भाज्या आहेत ना, ज्या म्हणजे आम्हाला भेटत नाहीत त्या घेतल्या होत्या. आणि या आजीकडून आम्ही जाताना पाहिली होती, इतकी छान शेपू चुका होता ना, तोच फिरून जाताना घेतला आणि त्यांनी थोडासा एक्स्ट्रा देखील टाकलेला होता. इथून आम्ही ह्या पिशवीमध्ये घेतला, परंतु नंतर आम्ही तो कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घेतला आणि मग तो जवळपास 2 दिवस छान टिकला. आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही बनवला आणि गाडीमध्ये बऱ्यापैकी ऊन वगैरे असतंय किंवा दमट वातावरण होतं, तरी देखील अगदी मस्त असा राहिला.
गवार कशी आहे? पावशेर.
लांबच्या प्रवासामध्ये जर आपल्याला भाजीपाला घेऊन जायचा असेल तर आपण कॉटनचा रुमाल किंवा सुती कपड्यामध्ये जर गुंडाळून आणला तर तो अगदी छान असा राहतो. त्यानंतर आम्ही पोहोचलो माहेरी आणि आज आम्ही नाशिकला येण्यासाठी निघालो. त्यानंतर आमच्या छोट्या नणंदबाईच्या नंदेची मुलं देखील आमच्यासोबत होती, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ वगैरे शूट केलाच नाही.
तर आता काला बुडत गेल्या. आता पहिले म्हणजे काय लोक कला ऐकत बी नाही, तर मग काहीच नाही. आता सगळं मोबाईलवर झालं सगळं आता. हा.
ट्रेनिंग चालू आहे ना, ट्रेनिंग चालू आहे साहेबांची.
आम्ही म्हणजे बिन आम्ही म्हणजे बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटली की चालले घरी, आरोपी फरार साहेब जागेवर, पिस्तूल संगर गोळ्या घरी.
बोला ना जरा.
काल 55 आरोपी पकडले. 2 नंबरला सबसिडी, 1 नंबर वाल्याला हातकडीन पिऊन बायकोचा मार खाईल त्याला 25,000 सबसिडी लाडका भाऊ. मग आवरावरी करा, लग्नाला निघा, मध्ये मध्ये घुसा, तांदूळ निसा, दोडका किसा, जेवाला बसा, भूतावानी दिसा, एकीचा शिंबूड तिघी जणी पुसा.
आयो.
हा, आवरून घ्या लवकर, लग्न मुंबईला, हळद पुण्याला, जेवण पैठणला, पाणी प्यायला गोदावरीला. हायब्रिडचे लाडू जेवाला, बरबट्याच्या पोळ्या, लिंबळ्याचा आमरस, खडी साखराची उसळ, मिठाची बुंदी, हुलग्याचा शिरा आणि शांबडाची कढी.
अयो.
सगळं बरोबर केलेलं आहे. तुम्ही लवकर निघा लग्नाला, लगू लगू पळा, चिकुल बघून लोळा, चिकुल गेला डोळ्यात, पाटावर आटा नवरदेवाच्या गळ्यात आणि लाडू टोपलं नवरीच्या गळ्यात.
आम्ही संध्याकाळी 5:30ला पोहोचलो, परंतु नंतर काही व्हिडिओ शूट केला नाही. हा आहे दुसऱ्या दिवसाचा. छान अशी देवपूजा झाली, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आज मी पुन्हा दुपारी व्हिडिओला सुरुवात केली, कारण इथं मी बनवणार होते काळ्या कोयरीची भाजी. तर या ज्या काळ्या कोयरी आहेत ना, त्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यावरती थोडेसे काटे असल्यासारखं असतं, छान असं पुसून घ्यायचं. त्यानंतर मग इथं छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. तुकडे केल्यानंतर लगेचच आपण पाण्यामध्ये टाकायची ही काळी कोयरी, नाही तर काळी पडते. तर इथं पाण्यामध्ये टाकून ठेवली. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान अशा त्याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरला.
तुम्ही कढईमध्ये देखील टाकू शकता, परंतु मग त्या व्यवस्थित शिजत नाहीत. 2 शिट्ट्या मारल्या की छान अशा शिजून जातात. त्यानंतर आता इथं ग्रेव्हीसाठी मसाला भाजत आहे. तर इथं खोबरं घेतलेलं आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीने ही रेसिपी मी बनवणार आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकलं आणि खोबरं देखील छान असं भाजून घ्यायचं. खोबरं भाजल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण आता शेंगदाणे देखील भाजून घ्यायचे आहेत. खोबरं, शेंगदाणे, धने, लसूण, कोथिंबीर हा जो मसाला आहे ना अगदी सिंपल पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने बनवायचे आहे. त्यामुळे फक्त या बेसिक गोष्टी घ्यायच्या आहेत. माझ्याकडं धने नसल्यामुळं मी या इथं धना पावडर वापरणार आहे. तुमच्याकडे धने असतील तर तुम्ही धने देखील छान असे भाजून घेऊ शकता. तर इथं साधारणतः 1 चमचा धना पावडर टाकली, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. छान असं वाटण बनवून घेतलं. सेम त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आणि त्यामध्ये जो तयार करून घेतलेला मसाला आहे ना तो अगदी तेल सुटेपर्यंत हा छान असा भाजून घेतला. त्यामध्ये त्यानंतर सुके मसाले बेसिक टाकून घेतले. हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून अगदी छान असं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याला छान असं तेल सुटलं की त्यामध्ये आपण थोडंसं जी काळी कोयरी शिजवून घेतलेली आहे त्यामधलंच थोडंसं पाणी देखील टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मग मसाला करपणार नाही. तुम्ही पाहू शकता ही जी काळी कोयरी आहे ना तर अगदी छान अशी ती शिजलेली आहे. 2 शिट्ट्यामध्ये अगदी मस्त शिजते. कढईमध्ये जर शिजण्यासाठी लावली तर आपल्याला बराच वेळ जातो, त्यामुळं कुकरमध्ये टाकायची आणि छान अशी तयार होते. तर इथं मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं जेणेकरून मसाला करपणार नाही. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण आपल्या आवडीनुसार त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. जर तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर थोडंसं पातळ बनवायचा रस्सा, चपाती आणि भातासोबत खाणार असाल तर थोडासा ग्रेव्ही टाईप ठेवला तरी देखील चालेल. अगदी छान अशी इथं भाजी आपली तयार होत आहे. मी माझ्या आवश्यकतेनुसार पाणी टाकलं आणि कमी गॅसवरती 4 ते 5 मिनिटे अगदी छान तयार होऊ द्यायची. त्यानंतर माझा म्हणजे चपात्या वगैरे सर्व काही झालेलाच होता स्वयंपाक, परंतु इथं म्हटलं थोडासा भात लावूया आणि अगदी छान अशी आपली इथं काळ्या कोयरीची भाजी तयार आहे. त्याचबरोबर मी भात देखील लावलेला होता, भात देखील तयार आहे. तर आता आम्ही दुपारचं जेवायला बसलोय.
छान. एकदम.
तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.